नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर बऱ्याच दिवसापासून मित्रांनो, अर्थ व सांख्यिकी संचालनालय विभागाची जी आपली ग्रुप क करता जी मित्रांनो परीक्षा झालेली आहे, त्याच्या निकालासंदर्भात आपण वेटिंगवर होतो. तर आता मित्रांनो, फायनली जे आहे निकाल न जाहीर करता आता डायरेक्टली मित्रांनो कागदपत्राच्या पडताळणीसाठी उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. ज्या संदर्भात आपल्या टेलिग्राम ग्रुपवर आपण ऑलरेडी मित्रांनो एक अपडेट दिलेली होती. तर आता आपण पाहूया की नेमकं सविस्तरपणे की कोणत्या पद्धतीने तुम्हाला जे आहे याची यादी डाउनलोड करता येणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे त्यावर क्लिक करून मित्रांनो या वेब पोर्टलला यायचं आहे, जो की अर्थ व सांख्यिकी संचालनालय मित्रांनो जे की ऑफिशियली वेब पोर्टल आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सेवा संधी म्हणजे थोडक्यामध्ये भरती प्रक्रियेचा जो यांचा टॅब आहे त्यावर क्लिक करायचा आहे. यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सहाय्यक संशोधन अधिकारी गट ब अराजपत्रित पदाकरिता कागदपत्र पडताळणीकरिता पात्र उमेदवारांची यादी व तसेच जे आहे अन्वेषक गट क पदाकरिता कागदपत्र पडताळणीकरता पात्र उमेदवारांची यादी या ठिकाणी जे की त्यानंतरच आहे सांख्यिकी सहाय्यक गट क पदाकरिता कागदपत्र पडताळणीकरता पात्र उमेदवारांची यादी, जे की ऑफिशियली तिन्ही पदांचा जो आहे जो की या ठिकाणी निकाल जाहीर करण्यात आला आहे. जसं तुम्ही यावर क्लिक कराल त्यानंतर तुम्ही डायरेक्टली ऑफिशियली लिंकच्या PDFवर जे आहे ते जाणार असाल. जसं की आपण यावर क्लिक करू, जसं मित्रांनो या ठिकाणी आपण क्लिक केलं आहे त्यानंतर आपल्याकडे एक डायरेक्टली रिझल्टची PDF download होणारी असेल, ज्यामध्ये या ठिकाणी पाहू शकता जे की या ठिकाणी रिझल्ट जो आहे जाहीर झालेला आहे, जो की Director of Economics and Statistic list of candidate qualified for document verification. आता डायरेक्टली जे आहे विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीच बोलवलेलं आहे. या ठिकाणी निकाल जो आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दोन्ही पण एकदाच प्रसारित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, अशी होती ही अपडेट. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा आणि मित्रांनो तुम्ही आपल्या अजूनही टेलिग्राम ग्रुपला जॉईन करणार असेल तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी या तिन्ही पदांच्या PDF ज्या मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, भेटू आपण व्हिडिओच्या नेक्स्ट अपडेटमध्ये नवीन प्रोसेससोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत सबस्क्राईब करा, एवढं लाईक करा आणि तुमच्या अर्थ व सांख्यिकी संचालनालय विभागामध्ये अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना व्हिडिओ मात्र शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.